गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. मंडळी, आज शनिवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे मी रामफळ आणि केळीचा ज्यूस प्रियानं बनवलेला आहे. तर तो ज्यूस मी आता पिणार आहे. मंडळी, सकाळ सकाळीच मी शाबू आणि रामफळाचा ज्यूस पिलेलो आहे आणि आता मी निघालेलो आहे योगेशकडे. म्हणजे योगेशला एक लॅपटॉप घ्यायचा आहे, तो पण सेकंड हँड. तर माझा जो पहिल्यापासून ओळखीचा एक आहे लॅपटॉपवाला, तर त्याच्याकडे आम्ही आलेलो आहे. तर त्याने भरपूर सारे व्हरायटीज दाखवलेले आहे. त्याला जसे हवं आहे तसं लॅपटॉप त्याला दाखवलेले आहेत, कारण सोळा जी बी रॅम हवे आहे आणि पाचशे बारा एस एस डी हवे आहे, कारण कंपनीचं जे काम आहे डेव्हलपमेंटचं तर तो ह्याच्यामध्ये करणार आहे. तर बघू शकतो आम्ही वेट करत बसलेलो आहे. तर मंडळी, एक लॅपटॉप आम्ही फायनल करून घेतलेला आहे, म्हणजे एकदम त्यालाही पसंत पडलेला आहे आणि त्याची कॉस्ट पण एकदम योग्य आहे. तरी योगेश म्हणला की आपण दुसऱ्या ठिकाणी पण याची किंमत बघूया किंवा कसे प्राइजेस वगैरे आहेत. तर त्याच्यामुळे दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर दुकानवाला हा जो आहे तो बाहेर गेला आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं बाहेर वेटच करत बसलेलो. वेट करण्यापेक्षा योगेश म्हणला चला आपण नाश्ता पहिला करून घेऊया. तर नाश्ता आम्ही करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे ऊसाचा रस प्यायला. दिलाय पण व्यवस्थित
शिकला असं एकदम.
स्वीपच मारते. मंडळी, योगेश बोलल्याप्रमाणे आम्ही भरपूर साऱ्या दुकानामध्ये फिरलेलो आहे. आता पण एका दुकानामध्ये बसलेलो आहे. तर बघू शकता आता हे पण काही कॉन्फिगरेशन हे सांगत आहे, त्यांची कॉस्ट सांगत आहे, तर आम्ही बघणार आहे. मंडळी, सगळे लॅपटॉप सगळे दुकानं बघून सगळे चेक करून आम्हाला कंटाळा आलेला आहे. शेवटी आम्ही फायनली त्याच दुकानामध्ये, म्हणजे माझा जो ओळखीचा आहे तिथंच गेलेलो आहे, कारण त्याची किंमत योग्य आहे आणि लॅपटॉप पण एकदम. मंडळी, परत त्याच दुकानामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर आता थोडंसं वेट करतोय, बार्गेनिंग करणं चालू आहे, कारण अजून एक दोन हजार होतात का बघतोय आम्ही.
उन्हात फिरून फिरून हे झाले फार.
ठीक आहे, बघतो. त्यांनी बघितलं, बघून तो लगेच त्या दिवशी रिटर्न केला.
मंडळी, डील पक्की झालेली आहे, लॅपटॉप घेतलेला आहे सक्सेसफुली. आणि मी तुम्हाला पण शेअर करतो. एस एस डी आहे पाचशे बारा, सोळा जी बी रॅम आहे, टेन्थ जनरेशन आहे. ह्याची जी किंमत आहे ते आम्ही फक्त आणि फक्त तेवीस हजारामध्ये लॅपटॉप घेतलेला आहे. नमस्कार मंडळी, शुभ सायंकाळ, कसे आहात? तर आज आहे मंडळी शनिवार. तर शनिवार माझा उपवास आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही आता सर्वजण चाललेलो आहे हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी. मंडळी बघा, आम्हाला जायचं जायचं म्हणत खूपच वेळ झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी कसा अंधार पडलेला आहे, पूर्ण अंधार झालेला आहे मंडळी, बघू शकता. हो, तू येणार आहे का नाही? चला आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये, चाललेलो आहे. चाललेलो आहे. आरवी येणार तू? नको, राहू दे तुला. मी आणि मी आणि भैया जातो, मी आणि भैया जातो, तू राहू दे. येणार आहे तू? कुठं?
मंदिरात. कोणत्या मंदिरात जायचं आरवी?
हनुमानच्या मंदिरात.
हनुमान मंदिरात. ओके, भैयाला घेऊन जाऊया.
हा.
बरं चालतं, भैयाला घेऊन जाऊ. पण भैयानं अजून तयार झालं नाही. भैया अजून भैयाला तयार व्हायला सांग.
हा, तयार हो भैया.
तयार हो म्हणा. बघा आमची आरवी रेडी झालेली आहे, म्हणजे रेडी होत आहे ॲक्च्युली आरवी. आरवीला यायचं आहे. जाऊया ना आरवी?
हा.
हम्म, काय करणार मंदिरामध्ये तू? कसं दर्शन घेणार?
अच्छा.
कसं?
अच्छा.
ओके ओके ओके, बरं बरं बरं. चला लवकर.
आपण दोघं जाऊया, ह्या दोघांना ठेवायचंच ये.
अरे जायचं आहे आपल्याला आता मंदिरात, चला लवकर. पावडर आणि तेल लावायचे, लवकर या. मग आम्ही जाऊ. चला जातो, चला जातो आम्ही.
तुम्ही घर आला, आम्ही दोघं.
तुम्ही दोघं बसा. मग पावडर लावायचं कोण? या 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 भैया, ये लवकर, पावडर तेल लावायचे आहे. ये की.
कसं केलं मारतेस कसं?
आम्ही चाललो बघ आता. बाय बाय भैया, बाय बाय. चला जातो आता. नको तू नको आता. हा, मग चल ना मग आता किती वेळ झाला बसलाय? आला का आला का आला का आला.
जरा इकडे या.
चला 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 चला.
का भैयाला संपलं पावडर. आंघोळ करताना शाबू वापरायचं, पाणी संपते.
पुन्हा तरीच असला तू.
हा? बस का झालीस तू? ए, लावते लावते मी. वाघ शिकवा आता आई मम्मीला. इकडे या.
मंडळी, आम्ही चाललेलो आहे हनुमान मंदिरामध्ये. अरे काय फायदा. तर मंडळी बघू शकता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे. गणपती बाप्पाचंही दर्शन झालेलं आहे आणि आ- भैया बघा आमचा पळायला लागलेला आहे. आता आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही आलेलो आहे थोडंसं पुढं. आणि आता आरवी भैया काय तर ओरडत होते, त्याच्यामुळे मी त्यांना काय केलेलं आहे तर थोडंसं इथं थांबलेलो आहे आणि इथं त्यांना फिश दाखवत आहे, म्हणजे मासे दाखवत आहे, त्यांना एकदम इंटरेस्टिंग वाटतं. तर आता आरवी भैया विसरलेले आहे की ते कशासाठी रडत होते किंवा काय करत होते.